शिरगावचे सरपंच तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा समन्वयक सोमनाथ ओझर्डे हे करंजाडे जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचा पुनरुच्चार त्यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला आहे. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद आरक्षणामध्ये हा मतदारसंघ सर्वसाधारण उमेदवारासाठी आरक्षित झाल्यामुळे त्यांचा निवडणूक लढवण्याचा मार्ग देखील खुला झाला आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांना या मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचे ओपन चॅलेंज दिले आहे.
विन्हेरे म्हणजे करंजाडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ही जो काही निवडणूक जी होणार आहे ही 100% काटेकी टक्कर होईल. कारण की समोरचा जो उमेदवार आहे, आता माहितीनुसार, आज आलेल्या माहितीनुसार तो मंत्र्यांचा मुलगा असू शकतो. त्यामुळं ह्या ठिकाणी तो जर उभा राहिला ते नक्कीच काटेकी टक्कर होईल. परंतु ह्या निवडणुकीमध्ये मी 100% जनतेच्या विश्वासावर सांगू शकतो की ह्या निवडणुकीमध्ये समोर कोणी विरोधक असू दे, त्याला आम्ही पाडल्याशिवाय ह्या ठिकाणी राहणार नाही आहोत. स्टेटस असतील किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे जे काही अनेक लोक असतील, त्यांनी सांगितलं ह्या मतदारसंघात तोच उभा राहील. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की जर लढायचं असेल तर चांगल्याच माणसासमोर लढायला पाहिजे. आणि जर त्यांनी निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली तर त्यांचं स्वागत आहे या मतदारसंघात. या मतदारसंघात त्यांनी यावं, निवडणूक लढवावी आणि स्वतःचा पराभव करून घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हे तुमचं चॅलेंज आहे तर?
100% विकास गोगावले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की त्यांनी विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी, लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आम्हाला विरोधात जे काही करायचंय ते ह्या मतदारसंघात येऊन करावं. कारण की मी 4 वर्षापूर्वी त्यांच्या एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं होतं की असे भानगडी तंटे मिटणे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये पराभव करून दाखवा. जर का पराभव झाला तो आम्ही स्वीकारू, जनतेचा जो कौल असेल तो आम्ही स्वीकारू, परंतु ह्या मतदारसंघातली जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ह्या मतदारसंघातली जनता ही आमच्या पाठीशी राहील. आई झोलाई देवीचा आशीर्वाद हा सोमनाथ ओझर्डेच्या पाठीशी राहील, एवढं मला या ठिकाणी वाटतंय.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.